नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. हुपरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये दहशतवादी विरोधी शाखा कोल्हापूर यांनी यळगुड येथे छापा टाकून कृत्रिम गॅस टंचाई निर्माण करण्यासाठी साठा करून ठेवलेल्या गॅसच्या टाक्या असलेल्या ठिकाणी छापा टाकून जप्त करण्यात आल्या. याबद्दल हुपरी पोलिसांच्याकडून मिळालेली माहिती अशी की दहशतवादी विरोधी शाखा कोल्हापूर यांनी यळगुड, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील बाहुबली शांतीनाथ उपाध्ये, राहणार जैन बस्तीजवळ येळगुड यांनी पेटीएम सर्कल येळगुड येथील शांतीनाथ उपाध्ये यांच्या मालकीच्या मोकळ्या जागेमध्ये बेकायदेशीरपणे गॅसच्या टाक्यांचा साठा करून ठेवल्या होत्या. या टाक्या जप्त करून सोबत इतर टाक्यांच्या मध्ये गॅस भरण्यासाठी वापरले जाणारे मोटर व अन्य मुद्देमाल जप्त केला व मुद्देमालासहित बाहुबली उपाध्ये यांना हुपरी पोलीस ठाण्यामध्ये हजर केले. त्याचबरोबर हुपरी पोलीस ठाणे यांनी देखील इंगळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील प्रदीप बाबासू स्वामी, राहणार हायस्कूल रोड इंगळी यांनी रेणुका मंदिरजवळ स्वामी फोटो स्टुडिओ समोरील बाजूस असलेल्या शेडमध्ये साठा करून ठेवलेल्या गॅस टाक्या जप्त करण्यात आल्या. या दोन्ही ठिकाणच्या छापामध्ये 2 ते 2.25 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ज्या पद्धतीने बेकायदेशीर गॅस टाक्या जप्त करण्यात आल्या आहेत, त्याच पद्धतीने हुपरी परिसरामध्ये अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, त्यांच्यावर देखील याच गतीने कारवाई केली पाहिजे, अशी भावना सर्वसामान्य नागरिकांच्यातून व्यक्त होत आहेत. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.
Audio Jungle.